मनोर वाडा भिवंडीस्त्याच्या दुरावस्थेबद्दल सर्व राजकीय पक्ष, सर्व संघटना एकवटले, जन आंदोलनाचा इशारा. भिवंडी वाडा मनोर मुंबई अहमदाबाद हायवेला जोडणारा वाडा भिवंडी ग्रामीण भागाच्या विकासासाठी महत्त्वाचा असलेला हा रस्ता, परंतु हे परत गेल्या पंधरा वर्षांपासून विकासाच्या नावाखाली फक्त धूलफेकच झालेले दिसते. या रस्त्यासाठी कोठेवाली रुपये खर्च होऊन सुद्धा आजच्या मितीला हा रस्ता मृत्यूचा कुरण झालेला आहे. या रस्त्यावर खड्ड्यांमुळे, दुरुस्तीमुळे अपघातात कित्येक जणांना आपली जीव कमवायला लागले. यासाठी खूप आंदोलने, निदर्शने सुद्धा झाली. पीडब्ल्यूडीला आलेल्या उशिरा जाग म्हणा, हा रस्ता कोट्यावधी रुपये खर्च करून कॉन्क्रिटीकरण सुरू असून याचे दुरुस्तीचे, नूतनीकरणाचे काम सुद्धा मंद स्थितीत सुरू आहे. त्याचा फटका मात्र जनतेला मोठ्या प्रमाणात पडत आहे. रस्त्यावर मोठमोठ्या खड्ड्यांचे साम्राज्य साचलेलं आहे आणि दुरुस्तीच्या नावाखाली फक्त लाली पावडर. आज गणपती सण जवळ आला असताना सुद्धा पीडब्ल्यूडी मात्र कुंभकर्णासारखीच दिसते. ह्या घटनेचा जनतेमध्ये तीव्र असंतोष असून त्याचा निषेध व शासनाला या ग्रामीण क्षेत्रातून जाग येण्याच्या उद्देशाने, सर्वसामान्य जनतेच्या भावनाची जाणीव करून देण्याचे उद्देशाने सर्व पक्षाने, सर्व आदिवासी बिगर आदिवासी संघटनेने एकत्र येऊन जव्हार येथे होणाऱ्या जनता दरबारमध्ये पालकमंत्र्याकडे शिष्टमंडळ मार्फत निवेदन देणार आहेत. तरी सरकारकडून कोणत्याही प्रकारची पडताळणी, प्रतारणा न झाल्यास कोणतेही पूर्वसूचना न देता प्रत्येक खेड्यातून, प्रत्येक भागातून आंदोलनात सुरुवात होईल व कोणत्याही प्रकारे अनुचित प्रकार घडल्यास याला आम्ही जबाबदार राहणार नाही, असे या सर्वपक्षीय नेत्यांचे नेतृत्व करणारे विश्वनाथ पाटील यांनी सांगितले. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये आपलं स्वागत आहे. आज वाड्यामध्ये सर्वपक्षीय बैठक इथे उपस्थित आहे, बनवण्यात आलेली आहे. त्या माध्यमातून वाडा भिवंडी मनोर ह्या रस्त्यासंदर्भात चर्चेसाठी इथे आज आलेले आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय सांगाल. विश्वनाथ पाटील इथे उपस्थित आहेत आणि त्या संदर्भात त्यांनी अध्यक्षपद त्यांना दिलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्येच हा आंदोलन किंवा नियोजन होणार आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया का सर, काय सांगणार तुम्ही?
या बहुचर्चित रस्त्याच्या संबंधामध्ये गेल्या पंधरा वर्षामध्ये अनेकांचे बळी गेलेले आहेत आणि हे बळी म्हणजे सरकारने घेतलेले बळी असं आम्ही समजतो. सार्वजनिक बांधकाम खात्यातल्या भ्रष्टाचाराने घेतलेले बळी आहे. जनतेच्या मनामध्ये प्रचंड चीड आहे आणि जनभावना लक्षात घेऊन आम्ही सर्वपक्षीय नेत्यांनी असा विचार केला की ह्या त्या ह्या रस्त्याच्या संबंधामध्ये कुठेतरी निर्णायक स्वरूपाचं आंदोलन उभं करण्याच्या संबंधामध्ये आमच्यामध्ये एकमत झालेलं आहे. त्याचा एक भाग म्हणून गणेश नाईक ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना आम्ही वीस तारखेला जव्हारच्या जनता दरबारामध्ये भेटणार आहोत. त्यांनी स्पेशली आमच्यासाठी वेळ द्यावा अशा पद्धतीचे आमचे प्रयत्न सुरू आहेत. आणि आम्हाला जर योग्य पद्धतीचं आश्वासन त्या ठिकाणी जर मिळालं नाही तर गणपती उत्सव बाजूला ठेवून आम्ही सरकारला कुठल्याही प्रकारची आगाऊ सूचना न देताना कुठल्याही क्षणी आम्ही गावागावामधून हे आंदोलन उभं करण्याचा निर्णय केलेला आहे. या संबंध रस्त्यावर गेल्या पंधरा वर्षापासून ज्या पद्धतीने सरकारने दुर्लक्ष केलं, अनेक कंत्राटदार आले आणि आता तर कंत्राटदार म्हणतो का मला मी खड्डे भरून देणार नाही, ही जी दादागिरी चालू आहे ज्या पद्धतीची, ही दादागिरी तातडीने बंद करणं आवश्यक आहे. अनेक आंदोलनं आजपर्यंत झाली, परंतु त्या आंदोलनाची म्हणावी तशी दखल कुठल्याही प्रकारच्या लोकप्रतिनिधींनी घेतलेली नाही आणि त्याच्यामुळे जनभावना ह्या विषयाच्या संबंधामध्ये अतिशय तीव्र आहे. आणि हे आंदोलन जर सुरू झालं तर होणाऱ्या सगळ्या परिणामांची जबाबदारी गणपती उत्सवामध्ये जी अशांतता निर्माण होईल त्याची जबाबदारी सरकारला घ्यावी लागेल, अशा पद्धतीचा इशारा आज आम्ही ह्या ठिकाणी सर्वपक्षीय नेत्यांनी दिलेला आहे. आणि आज ह्या ठिकाणी आमच्यात एकमत झालेलं आहे आणि हे जन आंदोलन यशस्वी करण्यासाठी आजपासून आम्ही कामाला लागलेलो आहोत.